नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण संडे स्पेशल मस्त असं झणझणीत एकदम गावरान पद्धतीचं अगदी वेगळ्या पद्धतीचं चिकन बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी घरच्या साहित्यात तुमचं चिकन आहे ते बनणार आहे. आणि नाही कुठलं वाटण बनवायचं आहे, नाही जास्त मेहनत आहे, तर खूप छान असं हे चिकन बनतं. तर चला आता वेळ नाही घालवत आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे जे काही आम्ही सिक्रेट सांगितलेले आहेत, गोष्टी टाकलेल्या आहेत ना, तर ते तुम्हाला समजतील. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. चिकन बनवण्यासाठी इथं मी पावशेर एवढं चिकन घेतलेलं आहे आणि त्याला मी आधीच हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. आधीच हळद मीठ लावून ठेवल्यामुळे काय होतं, छान असं आपलं चिकन आहे ते मुरतं आणि चिकनला टेस्ट पण छान येते. आता इथं मी काही मसाले भाजून घेतलेले आहेत. तर खोबरं घेतलेलं एक वाटी, तर अशा प्रकारे मी भाजून घेतलेलं आहे. एक वाटी डाळवं घेतलेलं आहे, ती पण भाजून घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे आपले पांढरे तीळ असतात ते घेतलेले आहेत, ते पण भाजून घेतलेलं आहे. आता इथं मी चिकन शिजवण्यासाठी एक कांदा कट करून घेतलेला आहे, ए आरलं घेतलेलं आहे अर्धा इंच लसूण आणि कोथिंबीर घेतलेलं आहे स्वच्छ धुवून अशी मुठभर. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, आणि इथं काही मी खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग घेतलेले आहेत चार, मिरे चार आणि इथं दालचिनीचे तुकडे दोन घेतलेले आहेत, एक मोठी का विलायची घेतलेली आहे आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे आणि दोन तीन तमालपत्र घेतलेले आहेत. तर इथं तुम्ही खडे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठले पण घेऊ शकता, नसेल घालायचे तरी नाही घातले तरी चालेल. आता सगळ्यात पहिले आपल्याला आळणी जे मीठ असतं ना पाणी ते करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहेत. तर इथं खोबरं वगैरे घालायचं नाही आपल्याला, असंच हे फक्त आलं, लसूण आणि कोथिंबीर घालून मस्त अशी ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला चिकन आहे ना तर ते शिजवण्यासाठी ठेवायचं असतं. आता इथं आपण कुकर घेतलेला आहे, तर इथं मी कुकरमध्ये शिजवणार आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा अशी ही चिकन शिजवून घेऊ शकता, कारण चिकन ते पटकन शिजतं, त्याच्यामुळे पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही शिजवून घेऊ शकता. आता इथं मी सगळ्यात पहिले तमालपत्र घालत आहे. जे आपण खडे मसाले घेतले होते ना तर ते सगळ्यात पहिले आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहे, जेणेकरून छान असा स्वाद मसाल्यांचा उतरतो. आणि जेव्हा तुमचं चिकन शिजेल ना तर तेव्हा तुम्ही ते खडे मसाले काढून टाकले तरी चालतील, कारण काय होतं खाताना ते लागतात ना, त्याच्यामुळे जेव्हा चिकन शिजेल तेव्हा काढून टाकले तरी चालतील. आता इथं आपले जे मसाले आहेत ना तर दोन मिनिटासाठी छान असे परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये, तर जास्त पण करपावायचे नाहीत आपल्याला. आता इथं मी एक जो कांदा कट करून घेतला होता ना तर तो घालून घेते. कांदा पण तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. आता इथं आपल्याला हलका बदामी रंगापर्यंत हा कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे, जास्त पण करपवायचा नाही किंवा जास्त पण कच्चा ठेवायचा नाही. तर चला आता मंद आचेवर हा कांदा आहे तो छान असा गुलाबी रंगापर्यंत परतून घेते.
इथं कांदा आहे तो छान असा भाजून झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी कांदा तो भाजून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला जे आपण चिकन हळद मीठ लावून ठेवले होते ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर इथं मी आता सगळ्यात पहिले जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ना तर ते घालायचं आहे. आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. तर इथं रेडीमेड अशी आलं लसूण पेस्ट घालू नका, त्याने काय होतं वेगळा उग्र असा वास येतो. घरीच ताजी अशी तयार करून घाला, जेणेकरून आपल्या चिकनला पण छान अशी टेस्ट येते. आता इथं आपल्याला दोन मिनटासाठी आलं लसूण पेस्ट आहे ते परतवून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि लगेच आपण जे चिकन हळद मीठ लावून ठेवलेलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं परतून झालेलं आहे. आता इथं मी ते चिकन घालून घेते आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जेणेकरून आपलं जे वाटण आहे ते करपणार नाही. इथं आता मी त्या फोडणीमध्ये संपूर्ण जे चिकन आहे ते घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी छान असं ह्याच्यामध्ये हलवून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आता मी फुल गॅस केलेला आहे आणि इथं चिकन आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं की आपलं चिकनला छान अशी टेस्ट येते आणि लगेच जर तुम्ही पाणी टाकलं ना तर वेगळी अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि परतवून झाल्यावर मग आपल्याला यात पाणी वतायचं आहे. तर इथं मी थंड पाणी घालणार नाही, तर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जर का तुम्ही कुकरमध्ये तरी बनवत असाल ना तरी आपल्याला गार पाणी घालायचं नसतं, गरमच घालायचं असतं. आता इथं मी अजून एक सिक्रेट अशी घालत आहे गोष्ट, ते जेणेकरून आपल्या चिकनला छान अशी टेस्ट येईल. तर इथं मी एक चमचा धना पावडर घातलेली आहे. धना पावडर घातल्यामुळे पण काय होतं छान अशी आपल्या चिकनला टेस्ट येते. आता ती पण छान अशी चिकनमध्ये परतवून घेते. आता इथं मी असं एक ताट घेतलेलं आहे आणि कुकरवरती ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता इथं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथं आता पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण जो मसाले भाजून घेतले होते ना तर ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. तर तिथं मी तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला आता हे डाळ, तर फुटणीची डाळ घातल्यामुळे काय होतं आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. इथं मी कांद्याचा वापर केलेला नाही, म्हणजे वाटणामध्ये कांद्याचा वापर केलेला नाही. कांद्यात घातला ना तर असा उग्र असा वास येतो, त्याच्यामुळे मी इथं कांदा घातलेला नाही. इथं तुम्ही आवडत असेल तर बाजरीचं पीठ असतं ते सुद्धा भाजून घालू शकता. आणि इथं मी तीळ आणि डाळवं घातलं आहे, जेणेकरून आपल्या चिकनला छान अशी टेस्ट येईल. आता इथं मी छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला जे लसूण, आलं आणि परत मी कोथिंबीर घालणार आहे वाटणामध्ये. तर इथं मी मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे, ती पण आपल्याला घालायची आहे. आता आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालून छान असं मी वाटून घेते. आता इथं आपलं जे पाणी आहे ना ते पण गरम झालेलं आहे. आता इथं चिकन पण छान असं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हे पाणी घालायचं आहे. तर थंड पाणी घालू नका, गरमच पाणी घाला, जेणेकरून आपलं चिकन आहे ते पटकन शिजलं पण जातं आणि टेस्ट पण बदलत नाही. त्याच्यामुळे शक्य असेल तर गरमच पाणी घाला. आता इथं मी फुल गॅस केलेला आहे आणि फुल गॅसवर आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यावर आपल्याला झाकण लावून इथं आपल्याला हे जे चिकन आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर चिकन आहे ते लगेच शिजतं, त्याच्यामुळे दोन शिट्ट्यामध्ये आपलं हे चिकन शिजून होतं. जास्त पण गाळ करू नका, गाळ केला तर चिकनला टेस्ट लागत नाही, त्याच्यामुळे जास्त पण शिजवू नका.
इथं आता मी दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि चिकन पण आपलं छान असं शिजलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं शिजलेलं आहे आणि वास पण अप्रतिम येत आहे. आता इथं आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते पण तयार झालेलं आहे. तर इथं मी आवश्यकतेनुसार पाणी घालून छान असं त्याची बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथं आपण भाजीला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी इथं आता मी पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये मी चार पळी एवढे तेल घातलेलं आहे. कधी पण लक्षात ठेवायचं, नॉनव्हेज करताना तेलाचा वापर जास्त करायचा, जेणेकरून तर्री पण छान येते आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. आता तेल आपलं गरम झालेलं आहे आणि जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते आधी तेलामध्ये घालून परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता जास्त मी पाणी न घालता जेवढं कमी पाण्यात हे मी वाटण आहे ते वाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरच वाटण परता, जेणेकरून करपणार नाही. इथं आपलं वाटण परतता परतता आता त्याच्यामध्ये मसाले घालायचे आहे, जेणेकरून मसाले पण आपले छान असे त्याच्यात शिजतील. आता इथं सगळ्यात पहिले मी एक चमचा गरम मसाला घालत आहे, एक दोन चमचे लाल मिरची पावडर घालत आहे. तर इथं मी लाल मिरची पावडर जास्त घालत आहे. इथं मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा, तर मगाशी मी थोडी घातली होती आणि आता थोडी घालत आहे. आता इथं जे घरचा काळा मसाला आहे तो मी दोन ते तीन चमचे घालत आहे. तर तुमचा मसाला कितपत का तिखट आहे त्याच्यानुसार तुम्ही त्याचे कमी जास्त करू शकता. तर इथं मी तिखट पाहिजे चिकन, त्याच्यामुळे इथं मी तीन चमचे एवढं हे तिखट घातलेलं आहे. तर हे मी तिखट आहे ते घ घरीच बनवलेलं आहे. आता इथं आपल्याला हा मसाले आहे ते छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे म तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. आणि मसाले घातल्यावर पण लगेच आपल्याला पाणी घालायचं नसतं, वाटणामध्ये छान असे मसाले आहेत ना तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. मसाला परतला चांगला तरच तुमचं चिकन छान होतं किंवा टेस्ट पण मस्त येते. तर चला आता हे वाटण आहे ते मी दोन तीन मिनिटासाठी असंच कमी आचेवर परतवून घेते. इथं आपला वाटण आणि मसाले पण छान आता परतून झालेले आहेत. इथं आता मी चिकन मसाला असतो ते मी एक पॅकेट घालत आहे. तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. पण चिकन मसाला घातल्यामुळे छान अजून आपल्या चिकनला टेस्ट येते किंवा रश्श्याला टेस्ट येते. आता इथं हे मसाला घातल्यावर आपल्याला दोन मिनिटासाठी परत ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि आपलं वाटण आहे ते छान असं परतलेलं आहे आणि बघू शकता एकसारखा त्याचा गोळा तयार झालेला आहे आणि साईडला तेल पण सुटलेलं आहे. आता इथं आपण जे चिकन शिजवून घेतलेलं होतं किंवा आळणी पाणी आहे ना, तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे पाणी काढायचं नाही, असंच हे पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, मस्त अशी टेस्ट येते. आता इथं मी संपूर्ण हे घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला गार पाणी घालायचं नाही, तर गरम पाणीच करून घालायचं आहे. तर तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे किंवा कितपत पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. तर इथं मी दोन ग्लास एवढं पाणी घालणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. जर जो कुकर होता ना त्याच्यामध्येच मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता इथं मी लागेल एवढं ह्याच्यात पाणी घालून घेते. तर बघू शकता मस्त असं कलर आलेला आहे आणि मस्त त्याला तरी पण लगेच यायला लागलेले आहे. तर खूप छान असं हे चिकन आपलं तयार झालेलं आहे. तर बघू शकता एवढं मी असं पाणी घातलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा प्रकारे, किंवा जास्त पण घट्ट नाही किंवा जास्त पण पातळ नाही, जसं गावरान पद्धतीचं इथं चिकन असतं ना तशा प्रकारे इथं मी बनवलेलं आहे.
तर आता इथं आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅसवर आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून कमी गॅसवर आपल्याला हे जे चिकन आहे ते पंधरा ते वीस मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपलं जे चिकन आहे ते तयार झालेलं आहे. तर फुल गॅस करून मी इथं कमी गॅसवर नंतर हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तरी पण मस्त आलेले आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की चिकन करून बघा, खूप छान असे लागते. आता सगळ्यात शेवट आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल, पण शेवट घातल्यामुळे छान अशी हिरवीगार त्याच्यामध्ये होती किंवा काळी पडत नाही. तर बघू शकता मस्त आपलं इथं गावरान पद्धतीचं चिकन झटपटीत तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.